मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवेला टच तुमच्यासाठी सुंदर अशी aambabaag या ठिकाणी घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या चॅनलवरच्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त 3.5 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी स्टेट हायवे टच या ठिकाणी सुंदर अशी 110 गुंठ्याची म्हणजेच 2.75 एकरची हापूस aambabaag या ठिकाणी घेऊन आलो आहे. पूर्ण आंबा तयार असणारी आजची हापूस बाग खास तुमच्यासाठी आहे. अत्यंत शहराच्या जवळ आजचा आपला प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुख्य स्टेट हायवेला तुम्हाला साधारणतः 100 ते 125 मीटर हा मोठा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला आजच्या प्लॉटला मिळणार आहे. तसेच किरकोळ यामध्ये तुम्हाला फणस आणि साधारणतः 30 ते 40 काजूचीही रोपे या ठिकाणी मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही हापूस आंब्याचा विचार केला तर साधारणतः 90 हापूसची कलमे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आजची आपली बाग भरघोस असं उत्पन्न देणारी ही बाग तुम्ही पाहत आहात. आता सध्या आंबा हा लागला आहे आणि आंबा चांगल्या प्रकारचा लागला आहे. आणि मित्रांनो, शहराच्या जवळ असल्यामुळे तुम्ही भविष्यात या ठिकाणी प्लॉटिंग करू शकता असा हा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सध्या इथे गुंठ्याचे दर या ठिकाणी आहेत, त्या हिशोबाचा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असा मातीचा पूर्ण प्लॉट आणि त्यामध्ये मोठमोठी हापूसची कलमे तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या पूर्ण हापूस हा या ठिकाणी लागलेला आहे आणि चांगल्या प्रकारे हापूस लागलेला आहे. साधारणतः 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न देणारी ही आजची हापूस आंब्याची बाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला एक छोटंसं शेतघरही मिळणार आहे. तसेच लाईट कनेक्शन मात्र या प्लॉटला तुम्हाला घ्यावं लागेल, पण आजच्या आपल्या प्लॉटच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. मोठा फ्रंटेज असणारा प्लॉट, आजूबाजूला मोठे farmhouse तुम्हाला पाहायला मिळतील, NA प्लॉटिंगचे प्रोजेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील. असा हा प्लॉट सिटीपासून फक्त 3.5 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती मुख्य स्टेट हायवेला टच तुम्हाला ही सुंदर अशी बाग या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर NA plotting करायचं असेल किंवा तुम्हाला छोटे बंगलो प्रोजेक्टचा काही भाग करायचा असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. सिटीपासून जवळ हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे.
आजचा आपला भाग हा 2.75 एकरचा असून यामध्ये टोटल पूर्ण डेव्हलप केलेला प्लॉट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमधले जी हापूसची कलमे आहेत यांचं साधारणतः वय 15 ते 20 वर्ष या ठिकाणी या बागेचं, या फलझाडांचं वय तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला सुंदर अशी मोठमोठी हापूसची कलमे आणि ती व्यवस्थित या ठिकाणी पूर्वी लागवड केलेली कलमे पाहायला मिळतील आणि सध्या भरपूर असा आंबा लागलेला तुम्हाला पाहायला मिळेल. पूर्ण रत्नागिरी, प्युअर रत्नागिरी हापूस तुम्हाला पूर्ण बागेत भरपूर असा लागलेला पाहायला मिळेल. आजच्या आपली ही 2.75 एकरची बाग, याचा सातबाऱ्याचा विचार केला तर स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, फॅमिलीची या ठिकाणी 3 ते 4 नावे आपल्या सातबाऱ्यात आहेत, म्हणजेच टायटल क्लिअर, वर्ग 1चा सातबारा आणि सर्व जी खातेदार आहेत त्यांची पूर्ण संमती असणारा हा तुम्हाला प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. वन टाईम तुम्ही खरेदी करू शकता असा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला छोटंसं या ठिकाणी शेतघरही पाहायला मिळेल. तसेच थोडीफार जागा या ठिकाणी रिकामी आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुमचं मोठं farmhouse बनवू शकता. तसेच इतर तुम्हाला कोणत्या फलझाडांची लागवड करायची असेल तीही तुम्ही ह्या प्लॉटमध्ये करू शकता. काही भाग तुम्हाला थोडासा भाग का होईना तुम्हाला हा मोकळा या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, उत्पन्न देणारी वार्षिक साधारणतः 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न देणारी aambabaag तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. काही किरकोळ काजूची झाडे तुम्हाला मिळणार आहेत. रोडला मोठा फ्रंटेज या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण डेव्हलप झालेला एरिया तुम्ही पाहू शकता. लांजा ही तालुक्याची मोठी बाजारपेठ, मुंबई गोवा हायवे टच ही मोठी बाजारपेठ तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळते. म्हणजेच मुंबई गोवा हायवे फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्लॉटला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी टोटल प्लॉटची किंमत ही 1 कोटी रुपये सांगितली आहे. तर नक्कीच थोडं कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.